या विश्वाला ज्ञान देण्याचं काम ज्ञानोबरायांनी केलं. ज्ञानेश्वरी कुणी दिली? ज्ञानोबरायांनी दिली. अमृतानुभव कोणी दिला? ज्ञानोबरायांनी दिला. हरिपाठ कोणी दिला? ज्ञानोबरायांनी दिला. चांगदेव पासष्टी कोणी दिली? ज्ञानोबरायांनी दिली. अरे एक एक ओवी वाचाल तर एका एका ओवीनं तुमचं जीवन समृद्ध होईल. एक तरी ओवी अनुभवावी, भाव धरून या वाचे ज्ञानेश्वरी, कृपा करी हरी तयावरी, वाचिल जो कोणी जनी त्याशी लोटांगणी, वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पहावी पंढरी, ज्ञान होया ज्ञानासी. अरे नुसतं मस्तक मस्तक लागलं समाधीला तर मस्तक बदलतंय. ज्ञानेश्वरीच्या ओव्या वाचल्या तर ज्ञानी होता येतंय. ज्ञानदेव ज्ञानदेव जप केला तर कंठ गोड होतो. हो, रोज जर माऊलीचं भजन केलं तर अभ्यास होतो. रोज जर माऊलीचं भजन वाजवलं तर भरत महाराज होता येतं. रोज जर माऊलीचे भजन गायलं तर ओंकार महाराजासारखा आवाज उंच जातो. अविनाश महाराज कीर्तनकार होतात. साखरे महाराज, माळी काय, कुणबी काय, धनगर काय, मराठा काय, ब्राह्मण काय, मातंग काय, मुसलमान काय, सगळ्या समाजाची माणसं कीर्तन करू शकतात. ही कृपा ज्ञानोबारायांची आहे. यारे यारे लहान थोर, याती भलती नारी नर. अरे भिंत जरी संगतीत आली तर ज्ञानदेव केली, रेडा संगतीत आला ज्ञानदेव केला. अरे माणसं संगतीत आली, हो संत बनवली, हो सगळ्या संतांना अभंग लिहायला लावले. हो चोखोबारायांचा अभंग, गोरोबा काकांचा अभंग, सावता महाराजांचा अभंग, सगळ्या संतांना मेळविली मांदी वैष्णवांची. आणि ते ज्ञानोबाराय बावीसव्या वर्षी समाधीला बसायला लागले. सगळं जग एकत्रित आलं. काय केलं? विमानांची दाटी, पुष्पाचा वर्षाव, स्वर्गी हुनी देव, स्वर्गी हुनी देव, करीता ती आळंदी हे गाव, आळंदी हे गाव, आळंदी हे गाव, पुण्यभूमी ठाव, पुण्यभूमी ठाव, आळंदी हे गाव, आळंदी हे गाव. सगळे संत सगळे जपी तपी चला, नामा म्हणे देवा चला तया ठाया, नामा म्हणे देवा चला तया ठाया, विश्रांती घ्यावया, विश्रांती घ्यावया, कल्पवरी आळंदी हे गाव, आळंदी हे गाव, आळंदी हे गाव, पुण्यभूमी ठाव, पुण्यभूमी ठाव, आळंदी हे गाव, आळंदी हे गाव. सगळे संत येत आहे, सगळी मांदी आळी जमा झाली. आता सगळे संत आलेत. निवृत्तीनाथांनी ज्ञानोबारायांचा हात धरलाय. पाच मिनिटं ऐका.
एका हाताला निवृत्तीनाथ महाराजांनी धरलंय, एका हाताला देवानं धरलंय. आणि ज्ञानोबाराय समाधीला निघाले. समाधीची जागा स्वच्छ केली, उठविला नंदी शिवाचा ढवळा. आणि आता ती समाधीची जागा नामदेवरायांची जी मुलं आहेत, ओ दामा नामा जाना बाप लेका, ओ केशव माधव जी नामदेवरायांची मुलं आहेत, त्या सगळ्यांनी ज्ञानोबारायांच्या से समाधीची जागा स्वच्छ केली. आता शिवाचा नंदी बाजूला केला, त्या भुयारातून जायचं, सोपान मुक्ताबाईनं अंग टाकलं. आमचा दादा चालला, हंबरडा फोडून मुक्ताबाई रडायला लागली, हंबरडा फोडून सोपान काका रडायला लागले, सगळे संत रडायला लागले. आज हा दिनेश भाऊ आहे ना आमचा, त्या बाबूराव मुली आहेत ना, बापासाठी रडत असतात, कारण त्यांचा बाप आज त्यांना दिसत नाही. सगळे दिसतात, काके दिसतात, मावशे दिसतात, सगळे दिसतात, पण बाप दिसत नाही. मन कासावीस होतं की नाही, तसं सगळं जग कासावीस झालं. ज्ञानोबाराय समाधीला बसायला लागले. नवल ऐका, ज्ञानोबाराय समाधीला बसताना संत रडतायत काही नवल नाही, हो जग रडतंय काही नवल नाही. जपी तपी शांतीनाथ महाराजासारखा महात्मा, लक्ष्मण महाराजासारखा महात्मा रडतो काही नवल नाही. संत रडतायत, नवल काय, सखा चाललाय, ज्ञानोबा चाललाय, ज्ञानदेव चाललेत, नवल नाही. पण आता ज्ञानोबारायांच्या जाण्यानं जिथं प्रवृत्ती नाही ते निवृत्तीनाथ महाराज रडायला लागले. हो बांधिल्या पेंधीचा सुटलासे आ, ऋण रानू माळा पांगले से, बांधिल्या पेंधीचा सुटलासे आ, माय बाप आम्हा त्यागी येले जेव्हा नामा. आमच्या आई वडील आम्हाला रात्री झोपेत टाकून निघून गेले होते, पण तेव्हा दुःख झालं नाही. आई बाप जाऊ द्या, पण माझा माऊली आज समाधीला बसतोय. माय माय बाप आम्हा त्यागी येले जेव्हा, तेव्हा ही संकटे आली नाही. आज मात्र नामा म्हणे देवा देवा रे.
देवा देवा रे देवा
ऐका, महाराष्ट्राचा लाडका आवाज आहे हा.
देवा
देवा रे देवा रे देवा देवा देवा
देवा आ
हे देवा देवा रे.
देवा देवा देवा
वा ओंकार महाराज, वा भरत महाराज, वा.
देवा.
वा वा, समाधी लागेल. नामा म्हणे देवा, नामा म्हणे देवा, देवा लोपला हुताशन. नामा म्हणे देवा रे, नामा म्हणे देवा ओ देवा ओ देवा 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 ओ. नामा म्हणे आता लोपला दिनकर बाप ज्ञानेश्वर समाधी बांधिल्या पेंदीचा, बांधिल्या पेंदीचा सुटलासी आळा, बांधिल्या पेंदीचा, बांधिल्या पेंदीचा, बांधिल्या. हे एक तासाचा प्रसंग आहे, पण मी पाच मिनिटात तुम्हाला वर्णन करून सांगितलं. निवृत्तीनाथ महाराज रडतात, विश्वाचा मालक रडतो, देव रडतो, संत रडतात. आता पंधरा दिवसानं वारी आहे बरं, आळंदीला या. फार गोड वारी राहते महाराज. सहा दिवस, सहा तारखेपासून दोन दोन कीर्तनं करतो आम्ही वारीमध्ये, माऊलीचं भजन करतो रोज या वारीला, प्रत्येक वर्षी या. आता येणाऱ्या येणाऱ्या सहा तारखेपासून ते अकरा तारखेपर्यंत माऊलींचा समाधी सोहळा आहे. फार सुंदर सगळे जपी तपी ऋषी येतात, शांतीनाथ महाराज येतात, सगळे येतात. आपण या. आणि त्या ज्ञानोबारायांच्या जाण्यानं जर देव रडत असेल, संत रडत असतील, निवृत्तीनाथ महाराज रडत असतील, तर त्या ज्ञानोबारायांनी म्हटलं पाहिजे, शेवट तो भला माझा बहु गोड झाला ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया. बोला बोला बोला, वा भजन वा, वा वर्ष श्राद्ध वा गोड. हा कैवल्याचा पुतळा ज्ञानोबाराया. वा भजन वा. हरी साधकाचा माय बाप ज्ञानोबाराया. आ विठोबाचा प्राण सखा ज्ञानोबाराया.